शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये भेंडी पिकातील मावा, पांढरी माशी व थ्रिप्स नियंत्रण कसे करायचे याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मावा ही कीड जर आज जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही धानुका ॲग्रोटेकचे फॅक्स हे कीटकनाशक त्या ठिकाणी फवारू शकता. याचे प्रमाण तुम्ही 22 मिली प्रति 15 ते 20 लिटरच्या पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, घरडा या कंपनीचे पोलीस हे कीटकनाशक तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. याचे प्रमाण तुम्हाला 8 ग्रॅम प्रतिपंप त्या ठिकाणी घ्यायचे आहे. किंवा आदामा या कंपनी प्रवेश हे कीटकनाशक देखील तुम्ही वापरू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 30 मिली प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणते एक कीटकनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे. तुम्ही या कीटकनाशकासोबत कोणते एक बुरशीनाशक घेऊ शकता, जसे की एंडोफिल कंपनीचे अवतार असेल, हे बुरशीनाशक तुम्ही 30 ग्रॅम या कीटकनाशकासोबत वापरू शकता आणि फवारणी करू शकता. जर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भेंडी पिकात मावा किडीचा प्रभाव हा 50% जास्त दिसत असेल तर तुम्ही इन्सेक्टिसाइड इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे हर्क्युलस हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. किंवा तुम्ही धानुका ॲग्रोटेकचे पेजर हे कीटकनाशक 15 ग्रॅम या ठिकाणी वापरू शकता. किंवा तुम्ही सुमिटोमो केमिकलचे डेंटसो हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. याचे प्रमाण तुम्हाला 3.5 ते 4 ग्रॅम प्रतिपंप त्या ठिकाणी घ्यायचे आहे. हे कीटकनाशक वापरली तर नक्कीच तुमच्या भेंडी पिकातील मावा, पांढरी माशी आणि थ्रिपचे नियंत्रण तुम्ही करू शकाल. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आमचे असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.